महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात बोलूया. महाराष्ट्रावर बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर या चार दिवसात एक हजार चौदा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब वाढेल. तसेच कोकणात किनारपट्टीच्या लगत एक हजार बारा हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. जेव्हा हवेचे दाब वाढतात तेव्हा किमान व कमाल तापमानात घसरण होते आणि थंडीचे प्रमाण वाढते. त्यामुळेच कोकणात थंडीचे प्रमाण थोडं कमी राहील, तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात थंडीची तीव्रता अधिक राहील आणि कडाक्याची थंडी भविष्यकाळात निश्चित राहील. बहुतांश जिल्ह्यात वाऱ्याची दिशा ईशान्येकडून राहण्यामुळे अतिथंड वारे लहरी दिवसा व रात्री महाराष्ट्राच्या दिशेने देखील येत आहेत. त्यातली त्यात उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव अधिक जाणवेल. थंडीचा कडाका वाढतच जाईल. शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबरपासून पुढे महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात आकाश अंशतः ढगाळ राहील. मात्र या चार दिवसात पावसाची शक्यता नाही आहे. धुळे येथे काल सहा पॉईंट दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदलं गेलं. त्यामुळं जेव्हा किमान तापमान आठ अंश सेल्सिअसपेक्षा कमी नोंदलं जातं तेव्हा पिकांच्यावर, जनावरांच्यावर, सगळ्यांच्यावर परिणाम होतो, हे ध्यानात घ्यावं. बहुतांशी जिल्ह्यात काही भागात बारा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरलेलं आहे आणि पंधरा नोव्हेंबरपासून पुढं म्हणजे नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा, डिसेंबर महिना आणि जानेवारीचे पहिले दोन आठवडे अतिथंडीचे असतील. काही भागात उदाहरणार्थ धुळ्यासारख्या ठिकाणी चार अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान घसरेल. मात्र हे तापमान सकाळचं पहाटेचं असतं, सकाळी नोंदलेलं असतं आणि दुपारी पुन्हा तापमान, कमाल तापमान अधिक असतंच, पण दुपारीही थंडी अशा वेळेला जाणवते. अशीच राहील हवामान स्थिती. आता कृषी सल्ल्यामध्येच आपण काही इतरही भाग घेणार आहोत. तर कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात बोलूया. किमान तापमानात आठ अंश सेल्सिअसपर्यंत घसरण झाल्यास किंवा त्याहून खाली तापमान आल्यास स्वतःची काळजी घेणं, फळबागांची काळजी घेणं, कुक्कुटपालन पक्ष्यांची काळजी घेणं, जनावरांची काळजी घेणं ही विशेष बाब म्हणून समजावी. याशिवाय सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी बंगालच्या उपसागरावर हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन त्यापुढं पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत लहानसं चक्रीवादळ निर्माण होणं शक्य आहे.
आणि त्यामुळं हे चक्रीवादळाची निर्मिती झाल्यामुळं काही भागात अल्पशा पावसाची शक्यता देखील निर्माण होईल. आता प्रश्न येतो, गारपीट होईल का? तर तशी शक्यता कमी राहील. त्याला कारण असं की हे सगळे वारे आणि हे सगळे ढग बंगालच्या उपसागराच्या बाजूने येत आहेत. उत्तरेकडून येणारी थंडी मात्र त्यात जर मिसळली, अतिथंड वारे, तरच काही भागात ती शक्यता निर्माण होते. परंतु या आठवड्यात तरी मला तशी शक्यता दिसत नाही. गव्हाची पेरणी राहिली असल्यास ती लवकरात लवकर उरकून घ्यावी, कारण उशिरा पेरणी केली तर उत्पादन कमी येतं, फुटवे कमी होतात, लुंबी उंबीची सं संख्या कमी राहते, उंबीची लांबी कमी राहते. त्यासाठी उ उशिरा गव्हाच्या पेरणीसाठी शिफारस केलेल्या जातींचाच वापर करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये एच डी बा बत्तीस एकाहत्तर ही नवीन जात आहे, पी बी डब्ल्यू सातशे सत्तावन्न, पी बी डब्ल्यू सातशे बावन्न, पी बी डब्ल्यू सातशे एकाहत्तर या उशिरा पेरणी करण्यासाठी वाणांची निवड करावी. आणि यापुढं किडी कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव पण वाढेल. जेव्हा ढगाळ हवामान राहतं तेव्हा तेव्हा कीड आणि रोगांचं संरक पिकांचं संर पिकांचं संरक्षण त्यापासून करणं गरजेचं आहे. आता आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेऊया. भुईमुग पेरणी करावी का हा प्रश्न विचारला आहे. भुईमुग पेरणी आता करू नये. या थंड वातावरणात भुईमुगाची वाढ होणार नाही, उगवण होणार नाही आणि नु नुकसान पोचेल. पंधरा फेब्रुवारीनंतर उन्हाळी भुईमुगाची पेरणी करावी, म्हणजे उगवण व वाढ चांगली होते. मका पेरणी करावी का? मका पेरणी ही तीनही हंगामात करता येते. आता केली तरी चालेल, परंतु उगवण उशिरा होते. डिसेंबरमध्ये गहू पेरणी केली तर चालेल का? पंधरा डिसेंबरपर्यंत उशिरा गव्हाची पेरणी करता येते, मात्र फुटव्यांची संख्या कमी निघते व थंडीचा कालावधी कमी मिळतो म्हणून वाढ कमी होते, उंब्यांची लांबी कमी राहते, उंब्यांची संख्या कमी राहते, त्यामुळे उत्पादन कमी येते. आता उशिरा पेरणीसाठी मी आत्ताच ज्या जाती शिफारस केलेल्या जाती आहेत त्या तुम्हाला सांगितल्यात, त्यातल्या काही मिळालं आपल्याला बियाणं तर पेरा. हिवाळ्यात तूर पीक करावं का? आता तूर पीक करू नये, कारण उगवणीवर त्याचा परिणाम होईल, वाढ नीट होणार नाही. कोरडवाहू रब्बी ज्वारीचे नियोजन कसे करावे? कोरडवाहू रब्बी ज्वारीस दोन कोळपण्या द्याव्यात आणि तण नियंत्रण करावं. शक्य झाल्यास पीक पोटरीत असताना आणि फुलोऱ्यात असताना पाणी द्यावं, त्याचा चांगला फायदा होतो. बागायत पेरणी होते. आता आपण कोरडवाहूबद्दल विचारले, शक्य असेल तर करा, नाही तर कोळपण्यांवर भर द्या दोन्ही. पानगाव, रेणापूर, लातूरमध्ये केलेल्या चाळीस एकर हरभरा व करडईचे प्रचंड नुकसान झाल्याचं तिथले शेतकरी चव्हाण यांनी कळवले.
ही आपत्तीजनक वर्ष ठरलं. असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झालं हवामान बदलाच्या या आणि पावसाच्या प्रमाणामुळं. आता र त्यांनी रबी ज्वारीचा प्रयत्न करावा आणि हरभरा पिकाची पेरणी पुन्हा करता आली तर करावी, कारण ओल असेल तर आणि पाणी देण्याची एक दोन सोय असेल तर. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात थंडी कशी राहील? नोव्हेंबरमध्ये मध्यम स्वरूपात तर डिसेंबरमध्ये पंधरा जानेवारीपर्यंत कडाक्याची थंडी राहील. धुके राहील का? होय, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात सकाळी धुके आपल्याला जाणवेल. कपाशाची फरजळ करावी का? जरूर करावी, पाण्याची सोय असेल तर काही हरकत नाही. आता शेतकऱ्यांचे काही अभिप्राय आहेत, त्यामध्ये मी हवामान अंदाज अगदी बरोबर देतो असं काही बहुतांशी शेतकऱ्यांनी मला कळवलं आहे. माहिती खूप छान व उपयुक्त असते असंही मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कळवलं आहे. त्याबद्दल मला नमस्कार कळवला आहे, मला धन्यवाद दिलेत. मी तुम्हा सर्वांचाच तुम्हा सर्वांना आधी धन्यवाद देतो. तुमचा सर्वांचा आभारी आहे, कारण तुम्ही मला जे मला माझ्याबद्दल माहिती कळवली ती मला पण समजणं गरजेचं आहे, ते तुम्ही कळवताय, त्याबद्दल मी तुमचा खरोखर आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.